मग अतिशय मनापासून मंत्री महोदयांचे खूप आभार आणि कृतज्ञता व्यक्त करतो. त्यांच्याही मनातल्या अनेक संकल्पना, मी त्याला व्हिजन हा शब्द वापरतोय की कुठे जायचं आता पुढच्या पाच वर्षात कुठे जायचं, याच्यामध्ये एक अतिशय क्लॅरिटी आणि कमालीचं समर्पण, तळमळ मला जाणवली. आम्ही आत्ता भेटल्यानंतरही आपने हमसे कुछ अपेक्षाएं व्यक्त की. बिल्कुल सोच समझ के मेरा मैं शब्द उपयोग कर रहा हूं, वचन है, मेरा वचन है. जिस रास्ते पर चलने का आपने सोचा है, हम अपना सौभाग्य भी मानते हैं और हम अपना कर्तव्य भी मानते हैं कि इसमें शामिल. तुम्हा सर्वांना अर्थातच कायम मुळात शुभेच्छा आहेतच. मुळात भेटलो तरी आहेत, नाही भेटलो तरी आहेत. उलटी ही मी मानतो मला असलेली संधी आहे की सहज दोन मिनिटं तुमच्याशी या निमित्ताने बोलता येईल. मी हे जे सर्व प्रशिक्षण आणि त्याचे होणारे मध्यकालीन आणि दीर्घकालीन परिणाम असं लक्षात घेऊन खरं म्हणजे माझी चाणक्य मंडलची सगळी टीम आहे, त्यांना म्हणालो की आज जरा सगळे असले पाहिजेत. आणि अर्थातच मी अर्ध मिनिट घेईन की तसे तुमच्याशी दोन मिनिटं कोण बोलून गेले हे जरा सांगायला. ते तिकडे बसले ते डॉक्टर भूषण केळकर, ग्रॅज्युएशन आणि मास्टर्स दोन्ही I I टीतनं. पुढे त्यांचं प्लीज होल्ड your breath, एकोणीसशे पंच्याण्णव मधलं ए आय विषयातलं पीएच डी आहे त्यांचं. त्यानंतर चौदा वर्ष त्यांनी अमेरिकेत ठिकठिकाणी कॅलिफोर्निया, टेक्सास, पण I B एमचे एक्झिक्युटिव्ह म्हणून काम केलं. पण एक अशी पिढी की ज्यांच्या डोक्यात असतो किडा की देशासाठी आणि देशातच काम करायचे, ते लक्षात घेऊन त्यांचं स्वतःचं उत्तम चाललेलं असताना ते भारतात परतले आणि पूर्ण समर्पण. आता अशीच माणसं चाणक्य मंडलमध्ये गोळा होतात, चुकलेले फकीर. त्यांच्या नावावर आता शिक्षण क्षेत्रातली एकवीस इंटरनॅशनल पेटंट्स आहेत. युवकांच्या डेव्हलपमेंटसाठीचे त्यांनी स्वतः डेव्हलप केलेली टूल्स आहेत. आणि आपण जिथे येऊन ठेपलो आता आज सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस जिथे पोचलो आपण माणसं म्हणून, व्यक्ती म्हणून, अख्खा समाज, देश, महाराष्ट्र, भारत, जग, तिथे आता ए आयला प्रचंड महत्व प्राप्त झालेलं आहे. भविष्य काळात जर आपल्याला सुद्धा नुसतं काळाच्या बरोबर नाही राहायचंय, आपल्याला काळाच्या पुढे राहायचंय. I believe our job is not just to adjust to the change, our job is to lead the change. ते लक्षात घेता हा जो इनिशिएटिव्ह आहे की I T आयच्या माध्यमातून टीचर्स ट्रेनिंग आणि पुढे लाखो मुलांच्या पर्यंत त्याचे परिणाम होणार आहेत. सहज आठवण करून देतो मी की ऍक्च्युअली बिल गेट्स आणि स्टीव्ह जॉब्स हे स्कूल ड्रॉपआउट्स आहेत. बिल गेट्स आणि स्टीव्ह जॉब्सनी बारावी मध्ये त्यांचं फॉर्मल शिक्षण संपवलं, पण कुठली तरी एक अशी कल्पना डोक्यात घेतली ज्याला सायंटिफिक शब्द आहे डिस्रप्टिव्ह टेक्नॉलॉजी, आणि खारकन पुढचं सगळं बदललेलं आहे. आपल्या सगळ्यांना खरंच काय माहिती की ज्या मुला मुलींना आपण आता ट्रेन करणार, या भारताचे, या महाराष्ट्राचे उद्याचे बिल गेट्स आणि स्टीव्ह जॉब्स त्या मुलांमधनच होणार आहेत आणि त्यामध्ये आपला वाटा असणार आहे होण्यामध्ये. सतरा फेब्रुवारीच्या मुहूर्ताचा सुद्धा विचार करा. शेवटी सत्य संकल्पाचा दाता भगवान असं मराठी, हिंदी, संस्कृत सगळीकडे आहे. शुभस्य शीघ्रम, चांगलं काम करायचंय. मी म्हणणार आपोआप जुळून आलेला मुहूर्त आहे. परवा शिवजयंती आहे, एकोणीस फेब्रुवारी. मी म्हणणार आहे की I T आयनी the best way to celebrate Shivjayanti. Shivaji महाराजांचं सुद्धा नुसतंच नाव टाळ्या हार फुलं गुच्छ असं नाही, त्यांची जी शिकवण आहे, मी अर्ध्या ओळीचा तिचा सारांश मानतो की देशासाठी काम करणं हे महाराष्ट्राचं काम आहे, सेटिंग न्यू ट्रेंड्स हे महाराष्ट्राचं काम आहे. त्यावेळी जर तलवारीनी लढायचं असेल तर आज मेंदूनी पण लढायचंय, लेखणीनी पण लढायचंय. प्रत्येक जे लॅब किंवा आपल्या इंडस्ट्रियल आउटफिट मधलं टेक्नॉलॉजिकल इन्स्ट्रुमेंट त्यांनी लढायचं आहे आणि महाराष्ट्र आणि भारताला नंबर वन वर आणून ठेवायचं आहे. मी म्हणतो हा संदेश आहे. थोडं समजावून घेताना सहज विचार करत होतो की साधारण अडीच लाख युवकांना सरासरी आपण एका वर्षाला आपण प्रशिक्षित करतो. डोळ्यासमोर जर पुढची चार किंवा पाच वर्ष ठेवली तर त्याचा अर्थ आहे की तरुण, तरतरीत, बुद्धिमान अशा बारा लाख पन्नास हजार जणांना आपण येत्या पाच वर्षामध्ये ट्रेन करू शकतो. गेम चेंजर आहे मित्र हा, this is a game changer. आणि या बारा लाख पन्नास हजार जणांना सर्व टेक्नॉलॉजी सहित ए आय, तर महाराष्ट्र पण कुठल्या कुठे जाणार आहे. मला माहिती आहे की महाराष्ट्राच्याही चार्टरमध्ये आता सेमी कंडक्टरलाही खूप महत्व आणि आता चिप आणि त्याचं ए आय.
तिकडे अमेरिकेने जे ए I app develop केलं, अमेरिकेचा खर्च होता चौदा बिलियन डॉलर. आणि गेल्या आठवड्यापासून जगभर असं एक थर्र झालेलं आहे, कारण चायनाने केलं डीपसीक, ज्याचा इथे आधी उल्लेख झाला, ते चायनाने जे करायला अमेरिकेला चौदा बिलियन डॉलर लागले, ते चायनाने सहाशे मिलियन डॉलर्स मध्ये केलं. आणि धक्का आहे अमेरिकेला की आता टेक्नॉलॉजी चायना आपल्या पुढे जातं की काय. माझ्या सुद्धा वैयक्तिक तेव्हापासून डोक्यात आहे की या दोघांनाही हँड्स डाऊन बीट करायची भारताचीच क्षमता आहे, महाराष्ट्राची सुद्धा क्षमता आहे. आपण ती आर्टिक्युलेट केली पाहिजे, ती हार्नेस केली पाहिजे. आपण जे मंगलयान केलं ते पहिल्याच प्रयत्नामध्ये मंगळावर यान उतरवून दाखवलं, ते दुसऱ्या कुठल्याही देशाला जमलेलं नव्हतं. आणि त्याचा खर्च हॉलिवूडच्या एका सिनेमापेक्षा कमी आहे खर्च त्याचा. आता जर आपण सगळे मिळून आपली मनं, आपली बुद्धी त्याला लावली की आपल्याला महाराष्ट्र आणि भारत या ए आयच्या वर्ल्ड मॅपवर आणून ठेवायचं. आणि त्याचा अर्थ आहे की टीचर्स ट्रेनिंगच्या द्वारा जी पुढल्या पाच वर्षांमध्ये लाखो मुलं तयार होतील ती टेक्नॉलॉजीच्या त्यांच्या त्यांच्या फील्ड सहित ए आय मधले जाणकार म्हणून सुद्धा होतील. आता जगातलं प्रेडिक्शन आहे की दोन हजार तीस पर्यंत सगळा सीन बदलणार आहे. चालू झाला तो काळ. काही वर्षांपूर्वी आम्ही म्हणायचो की बदलणार आहे, वर्तमान काळ असायचा. Now we are already into that period की ते डिसरप्टिव्ह बदल चालू झाले. त्याच्या पहिल्या टप्प्यामध्ये दुर्दैवाने आज अस्तित्वात असलेल्या जॉबच्या अनेक संधी जाणार आहेत. पहिल्यांदा ती जॉब्स रिडंडंट, इररेलेव्हंट, कालबाह्य होणार आहे आणि मग ती रिप्लेस होणार आहेत नव्या संधींनी. पण त्याचा फायदा घेण्याची कुशलता, स्किल नव्या पिढीकडे असावी लागणार आहे. मी असं मानतो की ते काम आपल्याला सगळ्यांना आता करायचं आहे. I T I सगळे त्यातले आपण टीचर्स, मी आपण म्हणतोय, आणि त्याद्वारा जे लाखो मुलांपर्यंत आपण जाऊ, म्हणजे इकडं महाराष्ट्राचं आणि जे महाराष्ट्राचं काम आहे देशाचं नेतृत्व करण्याचं, ते नेतृत्व म्हणजे आता टेक्नॉलॉजीतलं सुद्धा. तर आपण या पथावर चालणे, आणि माझ्यापाशी जर एकच मिनिट असतं तर जो मी मुद्दा म्हणलो असतो तो आता सांगतोय की my dear friends, हे सगळं करण्यामध्ये जीवनाचा विलक्षण आनंद आहे, आनंद आहे. आपण माणसं आहोत, काय ठीक आहे ना, मिळायचे ते पगार, संसार, घर, मुलं बाळ ते होणार आहे, होणार आहे ते नीट. पण ते होताना जेव्हा आपण आता आनंदाने आणि आपल्या माध्यमांमधून आता लाखो मुलं आणि त्याच्यातून महाराष्ट्र आणि भारताची प्रगती. तर जीवन जगण्यातला एवढा मोठा आणखी कशात आहे आनंद? तर आपण सगळे मिळून हा आनंद एकत्र घेत आता महाराष्ट्र आणि त्याद्वारा भारत घडवण्याच्या कामामध्ये लागूया अशी प्रार्थना करतो आणि थांबतो.